शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कर्जत खालापूर मतदारसंघामधील विधानसभा इच्छुक उमेदवार तसेच रायगड जिल्हा उपाध्यक्ष नितीन सावंत यांचा आज 2 ऑगस्ट रोजी जन्मदिवस असल्या कारणाने कर्जत खालापूर मतदारसंघामधनं शिवसैनिकांमार्फत अनेक उपक्रम राबवण्यात आले. खोपोली शहरातील कादिर खान या युवकामार्फत देखील आज खोपोली शहरातील APJ Abdul Kalam शाळा क्रमांक 20 मधील विद्यार्थ्यांना आज वह्या वाटप करण्यात आला. नितीन दादा सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त कादिर खान यांनी आज हा उपक्रम राबवला. कादिर खान व त्याचा मित्रपरिवार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची कुठचीही सभा असो अथवा कुठचाही कार्यक्रम असो, तिथे सहभागी होऊन आपला मोठा सहयोग देत असतात. लोकसभा निवडणुकांमध्ये देखील कादिर खान व त्याच्या मित्रमंडळातर्फे अहोरात्र प्रचार करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी दिवसरात्र प्रयत्न केला गेला होता. शिवसेनेचा कुठचाही कार्यक्रम जरी असला तरी तिथे कादिर खान व त्याचा मित्रपरिवार जो आहे तो सहभागी होऊन नेटानं काम करताना आपल्याला पाहायला मिळतो. शाळा क्रमांक 20चे सर्व शिक्षकगण तसेच मुख्याध्यापक यांनी कादिर खान व त्याच्या मित्रपरिवारांचे या कार्यक्रमासंदर्भात विशेष आभार मानले.
मैं इसे शुक्रिया अदा करता हूँ कि आपने आज के शुभ अवसर पर हमारे नन्हे मुन्ने बच्चों का ख्याल रखा और उन्हें बयातें उपलब्ध कराई. शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया. देखो बच्चों, आज हम यहाँ पर जिस मकसद को लेकर जमा है, हम सभी जानते हैं कि आज खालापुर करजत तालुके के रूह रवा मोहतरम जनाब नितिन दादा सावंत, इनके जन्मदिन के मुबारक मौके पर खोपोली के अंदर के कार्यकर्ताओं ने यहाँ पर सभी बच्चों के लिए जो वह्या वाटप कार्यक्रम रखा है, मैं सभी बच्चों की तरफ से, मुख्य अध्यापक और शिक्षक की जानिब से उनका आभार व्यक्त करता हूँ और उनके लिए शुक्रिया. क्लैप गोज. जी हाँ, ये जो हस्ती है जिन्होंने अपने तमाम इलाके में स्कूलों के लिए और समाज काम के लिए आगे आगे रहकर बेहतरीन काम अंजाम दिए, हम उनके लिए भविष्य में, उनके मुस्तकबिल के लिए, उनके फ्यूचर के लिए बच्चों की तरफ से दुआएं देते हैं और स्कूल की तरफ से उनका शुक्रिया अदा, आभार व्यक्त करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वच्छ को
रायगड जिल्हा उपाध्यक्ष नितीनदादा सावंत यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यानिमित्ताने आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला उर्दू शाळेमध्ये. आणि नितीनदादा सावंतला आम्ही सांगितलं आहे का आपल्या उर्दू शाळेसाठी कधीही कुठल्याही गोष्टीची गरज लागली तर दादानी सांगितलं आम्हाला कधीही या, ऑनली 24 घंटा कधीही फोन करा. आपल्या उर्दू शाळेचं बोला, कुठलाही कार्यक्रम बोला, कुणाचा हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे काय आहे, कधीही सांगा. कुठल्याही 24 घंट्यामध्ये रात्री 1 वाजता फोन करा, 2 वाजता फोन करा, नितीनदादा सावंतनी आदो रात्री आम्हाला मदत करण्याचं एक.